मी पत्रकार Anil Deshpande आणि आपण पाहता चॅनल Journalist Anil Deshpande. जिद्द आयुष्यात जीवन संघर्षामध्ये आपल्याला यशाच्या शिखरावरती नेत असते ती जिद्द. अशाच एका जिद्दी विद्यार्थ्याची आज आपण भेट घेणार आहोत. हो, आयुष बाळासाहेब जाधव, वाघाचा आखाडा येथील हा दिव्यांग अपंग मुलगा, पण आपल्या सर्वांसाठी ज्याची आजपर्यंतची वाटचाल निश्चितपणे प्रेरणादायी आहे. जीवन संघर्षात नियतीनं जरी अन्याय केला असला तरी मी मात्र माघार घेणार नाही, अशा स्वरूपानं आजपर्यंत ज्यानं वाटचाल केली तोच हा आयुष बाळासाहेब जाधव. आता वीस फेब्रुवारीपासनं दहावीची परीक्षा सुरू होत आहे आणि या परीक्षेसाठी ते पेप पेपरला तो बसलेला आहे. त्या सर्वांसाठी प्रथम आपण त्याला शुभेच्छा देऊया. प्री मॅच्युअर डिलिव्हर डिलिव्हरी झाल्यामुळं त्याच्यासमोर हा प्रश्न निर्माण झाला. त्याचे हात काम करत नाहीत आणि पाय देखील गुडघ्यापासून खाली फक्त काम करतात. त्याच्यासाठी त्याचे जीवनाच्या आधारस्तंभ जे आहे ते म्हणजे त्याच्या गुडघ्याखालील असणारे पाय. या पायानं तो लिहितो, या पायाचाच आधार घेऊन तो स्वतःचं जेवण करतो. आपल्या असणाऱ्या इतर सर्व क्रिया देखील तो या पायामुळेच करू शकतो आहे. आणि त्यानं आजपर्यंत मिळ शैक्षणिक क्षेत्रात मिळवलेलं यश आपल्या सर्वांसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. जाधव वस्ती आरडगाव येथे त्याचं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण झालं, इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत. त्या शाळेचे शिक्षक संतोष भैरी यांनी त्याला या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणलं. पाचवीमध्ये शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये केंद्रात, देसवंडी केंद्रात तो पहिला आला आणि जिल्ह्यात देखील पहिला आला. त्यानंतर सहावी ते आठवी पर्यंत नूतन मराठी शाळा नंबर तीन rahuri नगरपालिकेच्या या शाळेमध्ये त्याचं शिक्षण झालं. या आठवीमध्ये राष्ट्रीय साधन सह योग्यता शिष्यवृत्ती या परीक्षेला तो बसला आणि या परीक्षेत तो शिष्यवृत्ती परीक्षा चांगल्या मार्कांना पास झाला. N M N M S यामध्ये तो जिल्ह्यात पहिला आला आणि राज्यात तिसरा आला. आणि आता ती त्याला शिष्यवृत्ती दर वर्षाला अठ्ठेचाळीस हजार रुपये अशी शिष्यवृत्ती त्याला मिळते आहे.
आज आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत आणि समजून घेणार आहोत की त्याच्या जीवन संघर्षाची ही यशोगाथा. आयुष, आपण जरा गप्पा मारूया. हा, मला सांग, गुडघ्याच्या खाली तुझे पाय काम फक्त काम करतात, बाकी तू हाताने पण आमच्यासारखं काम करू शकत नाही.
हं.
मग तरी देखील तुला शाळेत का बरं जावंसं वाटतं, का बरं शिकावंसं वाटतं?
माझ्यामुळे दुसऱ्या मुलांना पण प्रेरणा मिळेल शिकण्याची. मला खूप आनंद वाटतो.
अच्छा, शिकताना तुला आनंद वाटतो आणि तुझ्यापासनं इतरांनी प्रेरणा घेऊन त्यांनी देखील शिकावं असं तुला वाटतं.
हा.
वा वा, छान. आणि मग तू रोज कसा अभ्यास करतोस ते सांग ना जरा.
मी पायाने लिहितो.
बर, तुला पायनी लिहिता येतं हे केव्हा लक्षात आलं? केव्हा आणि केव्हा लिहिलंस?
पहिलीमध्ये पहिलं.
इयत्ता पहिलीमध्ये जेव्हा तू त्या शाळेत गेला त्यावेळेस.
हा.
मग तुझ्या लक्षात आलं की आता आपण पायाने लिहू शकतो, बरोबर?
हा.
आता आता नंतर तू जो अभ्यास करतो आहेस तो रोज किती तास अभ्यास करतोस?
दररोज पाच सहा.
पाच सहा तास अभ्यास करतो.
हा.
आणि शिकून तुला पुढे काय व्हायचं आहे?
पुढे क्लास अधिकारी.
क्लास वन अधिकारी होण्याची तुझी इच्छा आहे.
हा.
वा वा. आणि आता जो तू अभ्यास करतो, तो आता दहावीच्या परीक्षेला आहेस, तर तू किती वेळ अभ्यास करत होतास?
हा. आमच्या दररोजचे सहा सात घंटे मॅरेथॉन व्हायच्या.
बर.
हा.
आणि आता तू अभ्यास कशावर करतोस?
टॅबवर माझ्या.
टॅबवर करतो. कुठल्या ऍप मध्ये तू अभ्यास करतो तो?
वेदांतूच्या.
अच्छा, तो काय ऑनलाईन असतो का रोज?
हो, दररोज ऑनलाईन मॅरेथॉन लेक्चर्स.
बर, हो का? मग आता तुझी सगळी दहावीच्या दृष्टीने सगळी तयारी झालेली आहे.
हा.
याच्या आधी तू आता या वर्षी प्रथमच रायटरची मदत घेणार आहे ना?
हा.
हम्म, बर बर. अजून तू काय काय या पायाने काय काय करतोस?
अजून मी थोडं लिखाण करतो.
लिखाण करतो, अजून?
अजून थोडं टॅब ऑपरेट करतो.
टॅब ऑपरेट करतो, अजून?
अजून थोडंसं जेवणास थोडी मदत.
जेवणासाठी मदत होते.
हा.
बर, ठीक आहे. दिवसभरात तुझा कसा वेळ जातोस? अभ्यास पाच सहा तास करतो, इतर वेळी अजून काही वाचन वगैरे करतोस का?
हा, रेग्युलर वाचन.
रेग्युलर वाचन करतो. बर. अजून काय तुझा छंद आहेत? मग आता कारण आमच्यासारखे मुलं कसे बाहेर जाऊ शकतात, हे करतात, मग तू उरलेला वेळ आणखीन कसा वेळ घालवतोस?
अजून मला थोडंसं रायटिंग करायला आवडते.
लिहायला आवडतं.
हा.
बर बर, छान. उत्तरपत्रिकेवर लिहून दाखवलंस, तसंच तू टॅब देखील हाताळणी करतोस, तर टॅब कसं हाताळणी करतो जरा दाखव बरं.
हा.
ठीक आहे, लिहिलं. पुढे काय करतोस हे?
इथून इरेज होतच.
हम्म. ओके. इथे तू त्या ऍपवर तुझा अभ्यास कसा करतो जरा दाखव बरं.
त्याला चालू इंटरनेट लागेल.
मग
नाही, जे आहे ते स्टार्ट.
मग ते
तू आता लिहून दाखवलंस टॅबवर, तसं तुझा अभ्यास कसा करतोस त्या ऍपवर दाखव जरा.
हां. मी
हे जे ऑनलाईन क्लास होता त्याची पण वेळ ठरलेली असते का? त्या ठराविक वेळेला तो जॉईन होतो का त्याला?
हो. हा.
अच्छा, तिथे पण लेक्चर वगैरे असतात, शिकवतात लेक्चरवर?
येस.
हो का? अच्छा, ते पण लिहून घेतात तुमच्याकडनं ऑनलाईन पेपर वगैरे?
हो, दररोज डेली पेपर राहतात आमचे.
रोजचा अभ्यास रोज केला जातो?
हा.
अच्छा, रोज आज आपण काय शिकलो त्या विषयावर रोज प्रश्न उत्तर लिहतात का?
हा, दररोज डेली क्वेश्चन.
आणि ते टीचर तुम्हाला तिथून प्रश्न पण विचारतात का ऑनलाईन, मग तुम्ही त्याची उत्तरं द्यायची, असं पण होतं का?
हो, त्या डेली क्यूज राहतात त्याच्यात.
अच्छा, जसं आपण शाळेत जाताना जसं इतर मुलांच्या बाबतीत होतं तसंच ऑनलाईन पण होतं का?
हा, येस.
हो का? अच्छा.
हे त्याची समरी नोट्स येते.
अच्छा, मग दहावीचे तू परीक्षेचा म्हणालास तयारी केली, तर तू असं काही मॉडेल अँसर पेपर होते ते पण सोडवलेस का?
येस.
हो का? किती सगळ्या विषयाचे किती एक एक सोडवले, दोन दोन किती सोडवलेस?
हा, एक एक दोन दोन.
एक एक दोन दोन सोडवले. बर, आता तुला एकूण काय वाटतं, कसं परीक्षेला सामोरं जाताना आता तुझी काय मनस्थिती आहे की आता येस माझी सगळी तयारी झाली आता?
तयारी सगळी झालेली, भीती कोणतीच नाही.
बर, अच्छा. आणि कसं यश मिळालं तुला, काय अपेक्षित आहे, किती यश मिळेल असं वाटतंय तुला?
खूप छान मिळेल.
हा, खूप छान यश मिळेल.
खूप छान मिळेल.
ओके. तू वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये देखील भाग घेतला असं मला सांगण्यात आलं, तर कोणत्या कोणत्या स्पर्धेत भाग घेतलास तू?
आत्ता मध्यंतरी झालेली हस्ताक्षर स्पर्धा.
बरं.
अजून
अजून निबंध स्पर्धेत काही भाग घेतला का?
निबंध स्पर्धा.
त्या आपल्या तालुक्याचे जे P S I S I S आहेत संजयजी ठेंगे यांनी नुकत्याच शालेय स्तरावरती निबंध स्पर्धा घेतल्या होत्या की सोशल मीडिया आणि कुटुंब प्रबोधन या अनुषंगाने, तर त्या स्पर्धेतही तू सहभागी झाला होतास ना?
हा. हा, झालं होतं.
हम्म. अजून कुठे कुठे तांदूळवाडी ग्रामपंचायतीनं देखील याच्या या जिद्दीच्या प्रवासाची, संघर्षाची दखल घेऊन त्याला मिळालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेबद्दल आणि वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये त्यांना मिळवलेल्या यशाबद्दल तांदूळवाडी ग्रामपंचायतीनं देखील त्याचा नुकताच सत्कार केला आहे. त्याच्याजवळ खूप आजपर्यंत त्या स्पर्धेत भाग घेतल्याचे अनेक प्रमाणपत्र, प्रशस्तीपत्रकं त्याच्या या जिद्दीच्या संघर्षामध्ये ची साक्ष आपल्याला देत आहेत. आयुष्य वडील बाबासाहेब जाधव आयुषविषयी काय सांगतात ऐकूया.
आम्ही आयुष म्हणजे आम्ही त्याला पहिल्यांदा जेव्हा शाळेत टाकलं तर इथं झेडपीची वस्ती शाळा आहे आमच्या आरडगावची, जाधव वस्तीमध्ये. तिथं आम्ही त्याला पहिल्यांदा पहिलीत प्रवेश घेतला. त्यावेळेस त्याला वर्ग शिक्षक होते जाधव मॅडम आणि
शिंदे.
शिंदे मॅडम होत्या. तर तो पहिलीत असताना, पहिली दुसरीत असताना नॉर्मली अभ्यास करायचा, पण आता लिखाणाचं कसं, तर मग त्याने प्रॅक्टिस ही पायाने सुरू केली. हातात तर कुठल्याही प्रकारचं त्याचं प्री मॅच्युअर डिलिव्हरी असल्यामुळं हातात मध्ये त्याच्या कुठल्याही प्रकारची ताकद नाही आहे. मग त्याने पहिल्यांदा लेखणीसाठी पेनाचा पेन पायामध्ये घेतला, पायाने त्यांनी त्याची लेखणी सुरू केली पूर्णपणे. आणि आत्ता तो त्याच्या जोरावर जे काय जे आत्तापर्यंत जेवढे आता दहावीत येतो, पहिली ते दहावी सगळा हा प्रवास त्यांनी त्याच्या लेखणीने म्हणजे स्वतःच्या पायाने पेपर देऊनच पूर्णपणे हे केलं. पायाचं त्याचं हस्ताक्षर इतकं चांगलं आहे की तो दोन वेळेस हस्ताक्षर स्पर्धेत बसला आणि दोन्ही वेळेस उत्तीर्ण झाला पहिल्या क्रमांकाने. त्याच्यानंतर तो पाचवीमध्ये असताना तिथं एक अकोल्यावरून भैरी, संतोष भैरी नावाचे सर नवीन रुजू झाले वस्ती शाळेला, आणि प्रथम त्यांनी त्याला त्याची प्रगती आमच्या लक्षात आणून दिली की तुमचा विद मुलगा जो आहे आयुष, तो अभ्यासामध्ये खूप चांगल्या प्रकारे हुशार आहे, तुम्ही त्याला चांगलं प्रोत्साहन करा. आणि एज्युकेशनच्या बाबतीत मी माझ्या मुलाच्याच नाही तर मी इतरांनाही म्हणजे एज्युकेशनच्या बाबतीत आम्ही चांगलं मदत करतो.
अच्छा.
माझ्या मुलाच्या व्यतिरिक्त पण गाडगे आश्रम शाळा असो किंवा अशा बऱ्याच ठिकाणी आम्ही शैक्षणिक साहित्य वगैरे देऊन मदत केलेली मुलांना.
हम्म. अच्छा.
भैरे सरांनी सांगितल्यानंतर आम्ही त्याला पहिल्यांदा पाचवीला शिष्यवृत्ती परीक्षेत बसवलं.
हम्म.
ती तांदूळवाडी विद्यालयामध्ये, तांदूळवाडीचं आपलं अष्टविनायक स्कूल आहे, त्या ठिकाणी त्याची स्प पेपर झाला.
हम्म.
तेव्हा तो परीक्षेत चांगलं त्याला म्हणजे देसुंडी केंद्रामध्ये फर्स्ट आणि जिल्ह्यात पण फर्स्ट.
ठीक.
तो तेव्हा आल्यानंतर आम्हाला ते असं लक्षात आलं की तो पुढं पण चांगला प्रोग्रेस करू शकतो.
त्यात पोटेन्शियल आहे. हां. आता पुढे काय आहे?
आणि त्यावेळेस त्याच्या नॉलेजची आम्हाला चांगली जाणीव झाली.
हम्म.
त्याच्यानंतर मग पाचवीपर्यंत इथपर्यंत आम्हाला त्याला घेऊन जाणं शक्य होतं. व्हीलचेअरवर आम्ही त्याला शाळेत पोहोचवायचो. त्याच्यानंतर मग आम्ही त्याला पुढच्या शिक्षणासाठी वाघाचा आखाडा आपल्या नगरपालिकेच्या शाळेत त्याला मराठी माध्यमच तिथं रुजू केलं.
हम्म.
तिथं तो आठवीमध्ये असताना नवनाथ लाड म्हणून सर आहेत, आत्ता जे मराठी शाळेला राहुरीच्या एक नंबर शाळेला मुख्याध्यापक आहेत, तर त्यांनी त्याला एन डबल एम एस नावाच्या एक्झामला बसवलं आणि तिथं तो कंटिन्युटी अभ्यास करून सरांच्या नोट्स, थोडासा यूट्यूबचा, इतर काही वेदांतू सारखे क्लासेस आहेत त्यांचा अभ्यास करून थोडंसं पहाटे उठायचा तो. आता थोडं कमी झालं उठायला, पण पहाटे उठायचा आणि त्या परीक्षेचा तो त्या पद्धतीने त्यांनी त्याचं एक शेड्यूल तयार केलं होतं. त्या पद्धती पुढच्या शिक्षणासाठी आपल्या तांदूळवाडीला जे आपलं प्रसाद विद्यालय आहे तिथं शाळेला आम्ही त्याला ॲडमिशन घेतलं, कारण मला त्याला वर्गात बसवायचं होतं आणि मला ग्राउंड लेवलला शाळा म्हणजे सगळे क्लास जे क्लासरूम आहेत त्या ग्राउंडला पाहिजे होते, कारण वरच्या जिनेवर त्याला घेऊन जाणं शक्य नव्हतं, कारण त्याचं वारंवार वजन वाढत चाललेलं होतं, कुठली ॲक्टिव्हिटीज वगैरे होत नव्हती, त्याच्यामुळे त्याचं वजन वाढत चाललेलं होतं.
हम्म. ग्राउंड हम्म. हम्म.
मग मी आणि माझे घरचे, माझी कन्या, आम्ही त्याला तांदूळवाडी विद्यालयामध्ये पोच करायचो.
हम्म.
तिथं पण मला चांगल्या शिक्षकांचं हे भेटलं. कोकडे सर असतील, साळवे सर असतील, लांडगे सर, गायकवाड मॅडम असतील, त्या मुख्याध्यापक होत्या.
हम्म.
गायकवाड मॅडम नंतर आत्ता पेरणे सर आलेत, त्यांनी मला चांगलं कोऑपरेट केलं.
हम्म.
त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना चांगलं प्रेम दिलं. शाळेत संदर्भात तिथून दहावीच्या जे काही वर्गात शिकवलं जाते त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी पेरणे सर झाले, कोकडे सर झाले, यांनी वारंवार मला सांगितलं, मला फोन करून बोलवायचे. तिथं त्याला आपल्याला कसं हे करायचंय, खूप मोठा विश्वास ठेवला. वेदांतू क्लासेस फॉलो करतात.
हम्म.
त्या मुलांचा एक कॅम्प घेतला होता नगरमध्ये.
बर, ओके.
तर नगरमध्ये त्यांनी आयुषला पण इन्व्हाइट केलं, तर आम्ही आयुषला घेऊन गेलो.
हम्म.
त्यांनी स्पेशली आयुषला असं सांगितलं की बा तुम्ही आता तू दहावीची परीक्षा झाल्यानंतर तू ज्या तुझ्या पद्धतीने नोट्स वगैरे काढतो, कारण सरांनी त्या नोट्स बघितल्या त्याच्या, त्या नोट्स काढल्यानंतर बघितल्यानंतर त्यांनी आयुषला सांगितलंय की आता पुढच्या वर्षी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी तू आम्हाला काही नोट्स काढून दे आणि त्या पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना नवीन जे आता नववीचे विद्यार्थी दहावीत जातील त्यांना आपण टीचिंग करून
हम्म. हम्म. हां. ओके. हम्म. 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 बर. हम्म. हम्म. हम्म.
एज्युकेशन कसं मोठ्या प्रमाणात वाढवता येईल आपल्याला आणि जास्तीत जास्त विद्यार्थी दहावीत कसे पास होतील याच्याकडे आपण भर देऊ, त्याच्यासाठी तू पण आम्हाला मदत कर.
हम्म. हम्म. अच्छा.
तर तो पण त्यांना यस म्हटलेला आहे.
ओके. आयुषच्या या सगळ्या शैक्षणिक विषयी त्या त्या शाळेचे मुख्याध्यापक सर्जेराव पेरणे सर काय म्हणतात ऐकूया.
आयुष आमच्या विद्यालयाचा इयत्ता दहावीचा विद्यार्थी, त्याच्यामध्ये अतिशय जिद्द आहे आणि आपण काहीतरी भविष्यामध्ये चांगलं मोठं स्वप्न बघायचं बघतो आहे तो आणि त्याच्यावर त्याचा विश्वास आहे. आणि दहावीला जसा एक धडा आहे अरुणिमाचा, की अरुणिमाच्या पायावरून रेल्वे गेली, त्याचे दोन्ही पाय त्याच्यामध्ये ती अपंग झाली, परंतु तिने मोठं स्वप्न बघितलं की एव्हरेस्ट शिखर सर करायचं. तशा प्रकारचा आमचा आयुष जो आहे तो सुद्धा मोठे स्वप्न बघतोय, भविष्यामध्ये त्याला चांगलं क्लास वन ऑफिसर व्हायचं आहे आणि हे त्याच्या आत्मविश्वासावर तो नक्कीच आयुष्यामध्ये सक्सेस होईल आणि मोठं यश प्राप्त करील असा एक माझा विद्यार्थी म्हणून आम्हाला सुद्धा आत्मविश्वास आहे त्याच्याबद्दल.
जिद्दीच्या जोरावर आपल्या पायावर उभे राहण्याचा प्रयत्न करणाऱ्या आयुषची ही संघर्षगाथा आपल्या सर्वांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे. आयुषच्या या संघर्ष प्रवासामध्ये समाजातनं त्याला काही मदतीचे हात पुढे आले, काही सामाजिक संस्था, काही दानशूर व्यक्तींनी जर त्याचं पालकत्व स्वीकारलं तर मला असं वाटतं की त्याच्या जीवन संघर्षाचा हा प्रवास अधिक सुखकर ठरू शकतो. आपण जी पायाने अपंग असलो, पाय गुडघ्याच्या खाली पाय फक्त काम करतात की ज्या पायावर तो उभं सुद्धा राहू शकत नाही, पण पाय नसतानाही आपल्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करणाऱ्या आयुषच्या पाठीमागं समाजातल्या दानशूर व्यक्ती, सामाजिक संस्था यांनी जर त्याचं पालकत्व स्वीकारलं तर त्याच्या संघर्षाच्या प्रवासाला अधिकच वेग आणि अधिक वेगळी चांगली दिशा मिळू शकते. मित्रांनो, या आमच्या चॅनलच्या माध्यमातून आयुष्या संघर्षाची प्रेरणादायी कथा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आपल्याला नक्कीच आवडला असेल तर आपण आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.